नमस्कार शेतकरी मित्रांनो Pashu Bazarbhav या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज रस्त्याने जाताना एका शेतकऱ्याचा अनोखा प्रयोग पाहावयास मिळाला. हा प्रयोग नसून देशी जुगाड आहे असे म्हटले जाईल. चक्क एका घोड्यावर शेतकरी संपूर्ण आठ एकर शेती कसत आहे. तर बघूया त्यांच्याच तोंडून त्यांच्यासोबत केलेला थोडासा संवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव काका आपलं?
माझं नाव नाव अ, राजू लक्ष्मण मोरे.
गाव कुठचं काका आपलं?
सिंदखेड लपानी.
तालुका कोणता बोलतो कोणता हो काय तुम्हाला हे जुगाड कसं काय हे केलेलं तुम्ही?
तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा. तर माझ्या लक्षात असं आलं की बा किंवा घोडाबा टांग्याला चालू शकतं.
हां.
अ, तर तेव्हा वायले का नाही चालू शकत.
हां.
मग असं करता करता झाली मला थोडी तकलीफ समजा दोन तीन वर्ष तकलीफ झाली.
हं.
पण आता मी पाच सहा वर्षापासून माझं अं, समजा किंवा विचारच काम चालू आहे जुगाडावरच्या.
म्हणजे हे घोडं सगळं काम करते.
हे हे घोडं माझ्याकडे आहे ना आठ एकर जमीन आहे.
हां.
माझ्याकडे आठ एकर जमीन आहे मला कोणाचे चा समजा बैल बैल मागायला लागत नाही.
म्हणजे समजा बैलजोडी घ्यायच्या वेळात घोडं जर घेतलं तर समजा एकदम बेस्ट.
हे एकदम सुखरूप सुखरूप म्हणजे अशी अशी शेती करू शकतो माणूस अं, दहा एकर शेती करू शकतो मी याच्यावर.
हो हो.
हां. माझ्याकडे आहे ना अं, ॲटो बी आहे.
हं.
मी ॲटो चालवतो आणि आठ एकर शेती बघतो.
हं. हं. त्याच्याच भरोसा
याच्याच भरोश्यावर हे आता हे कसं आहे हे हे जुगाड म्हणजे असं आहे आता आणला त्यातलं आणला जिवाराला सोडून दिला तर त्याचे म्हणजे त्याचे दोघी पाय बांधले रोडनं सोडून दिलं की ते बस चरत राहतं त्याला पाहायचं काम नाही हो चापरे चापरे एकदम काहीच अडचण नाही.
हं. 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 कामच नाही त्याला हं, हं, हं. आता बैलजोडीचे भाव झालेले भरपूर.
बरं बरं.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं समजा की हे करून घेतलेलं एकदम बेस्ट आहे ना?
हे माझ्याकडे पहिले हं, माझ्याकडे पहिले ना बैलजोडी पण होती.
हं, हं.
पण ते बैलजोडीचं कसं सनिस्त बैलाही मागे राहणं म्हटलं आता जोडी म्हटलं म्हणजे बा माणूस अटकून जातो माणूस अटकला की ते आणि आठ एकरावर एक जोडी हं, वागवणं आणि ते नुसतं बैलाही मागेच हिंडणं अं, ते काही परवडत नव्हतं मग त्यामुळे हे जुगाड मला लक्षात आलं मग आता हे मग आता म्हणजे असं हे बिन चालते आणि गाडी पण चालते.
हं, हं. हां हां हं, हं. हं, हं. हं. हां हां म्हणजे असं दुसऱ्याला टाइम देऊ शकत नाही याला कसं बांधलं समजा कुठे सोडून दिलं तर हे खाते.
आता नाही देऊ शकत. काहीच काहीच अडचणी डायरेक्ट म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे त्याचा.
हे कितीला घेतलं काका तुम्ही घोडा?
हे घोडा मला असं असं भेटलं भेटलं की मला सांगायची सुद्धा सर पडते समजा.
कसं आहे? हा?
बाराशे पन्नास रुपयाचा घोडा घेतला होता मी हे घेतला होता सहा सात वर्षाच्या अगोदर
केव्हा घेतलेलं आहे बाराशे पन्नास रुपये लहान होतं का हं.
हा लहान होता थोडा. पण म्हटलं चला बा मला बी थोडासा क असं घोड्याची हौस होती मी पण घेतलं आणि चला बा मग आता आता घेतलं तर काहीतरी जुगाड करायचं अं, तर मी हे चालू केलं बा हो.
हं, हं. हं, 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 हं. चालू केलं आहे ना मग घोड्यामध्ये समजा आपल्याला काहीतरी डिसएडव्हान्टेज म्हणजे काहीतरी दुष्परिणाम काही वगैरे आहे का समजा घोड्यापासून?
काहीच काहीच नाही काहीच नाही.
म्हणजे चावायला वगैरे असं काही नाही काय?
काहीच नाही काहीच नाही.
हं, हं.
चावतात घोडे चावतात पण.
हं.
घोडे जर का चावायला जर का लागलं तर हात तर तोडून बी टाकणं पडू शकतो समजा.
हं, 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 हं.
पण पण आपलं घोडं तसं नाही.
हो का?
हो म्हणजे घोड्याला बा असा घोड्याला कसं आहे माणसारखे खालूवरून दात असतात. ते जर चावायला लागलं तर हात तोडून बी टाकणं पडू शकतो.
हं, हं. असं आहे ना.
हो.
म्हणजे याचा समजा एक प्रकारचा डिसएडव्हान्टेज हा योग्य चावायला नाही पाहिजे समजा घोडा.
चावायला नाही पाहिजे घोडं.
हं, हं. चांगला एकदम बेस्ट जुगाड आहे तुमचा.
हो असं चालू आहे बा आता.
चांगलं आहे, चांगलं आहे. हे बनवायला तुम्हाला किती खर्च लागलेला का याला समजा हे वखरासारखं?
याच्यावर बस काहीच नाही. हा हा वखर म्हटलं म्हणजे आपला बैलजोडीचा वखर आहे.
हां, हां.
या- याच्यावर मी हेच नाही करत.
हं.
याच्यावर ते आपलं आपलं ते काय आपलं म्हणजे दोन कोयप्याचं काय म्हणतात म्हणतात म्हणजे दोन कोयप्याचं अं, त्याला काय म्हणतात?
हां, म्हणजे त्याला काय म्हणतात त्याला?
गोली म्हणतात आमच्याकडे.
कोली कोली.
हां कोली.
हं.
तर मग कोली पण चालते.
हं, हं.
यात माझं समजा गहू पेरायचं गहू पेरायसाठी साठी मोकळं म्हणता तर मी याच्यावर गहू पण पेरतो ती पण पण चालते सऱ्या पण पाडतो.
हो, हो. हं, हं. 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 हं, हं. हो का?
म्हणजे बैल जे बैल कोणतंही काम असं असलं
बैल जे काम करते समजा ते.
हं.
कोणतंही काम किंवा बैल अं, बैल जे काम करतील ते काम मी याच्यावर करतो. आणि किती बी रुपयाची जोडी जर का पुढे आणली तुम्ही ना एक लाख रुपयाची जोडी पुढे आणा.
म्हणजे हं. हं.
हा त्याच्या मागं हे हे घोडा लावतो बे एक फट्टी टाकून द्या माझं.
हं. हं, हं, हं.
दिवसभर फट्टी पडू शकत नाही.
हं, हं. हो का?
म्हणजे म्हणजे
म्हणजे कामाला पण चांगलं आहे समजा बैलापेक्षा एकदम बेस्ट आहे ना?
म्हणजे असं एक लाख रुपयाच्या जोडीच्या मागं हे बाराशे पन्नास रुपयाचा घोडा घोडा दिवसभर चालू शकतो.
₹1250 चा घोडा ऐकायला असं वेगळंच वाटतंय ना.
हा तर म्हणजे म्हणजे ॲक्च्युअल किंमत जर म्हटल्यास अशा घोड्याची दहा ते बारा हजार रुपये जास्तीत जास्त.
हां. ₹10,000-12,000 म्हणजे ₹10,000-12,000 चं घोडं जर घेतलं, तर शेती एकदम बेस्ट परिमाणात कसल्या जाते.
दहा एकर शेती वा- दहा एकर शेती वाहू शकतो माणूस.
म्हणजे सव्वा लाखाच्या जोडीनं घेता 10,000-12,000 चं घोडं घेतलं तर एकदम बेस्ट आहे शेतकऱ्यासाठी.
होऊ शकतो.
होऊ शकतं आहे ना? चालेल काका धन्यवाद.
हो चालेल.
तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा. टाकणार आहे ना?
राजू लक्ष्मण मोरे.
हं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अं, नंबर शहात्तर वीस बावन्न एकोणनव्वद एकोणसत्तर.
हं. हं.
सिंदखेडला पाले.
चालेल.
एवढंच नाही. त्याला सोडून जर का त्याला तर ते आपोआप चालत जाईल तिथं.
हो काय?
जेव्हा ट्रेन येते हो.
एकदा दाखवा बरं सोडून एक वेळेस.
चाल दूर चाल. हाय. काहीच अडचण नाही.
हां, बरोबर आहे आपलं.
पण कोणत्याही तकलीफ नाही.
हं.
चाल दूर दूर दूर. चाल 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 दूर. ये. हात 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 हात. हात. गिर्या.